जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आपल्या लक्ष नोकरीचे या यूट्यूब चॅनलवरती. तर बघा, काल GMC भरतीच्या परीक्षेचा पहिला दिवस होता. कशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आले होते, कोणत्या टॉपिकवर प्रश्न विचारण्यात आले होते आपण बघितलं. त्यानुसारच आजच्या व्हिडिओमध्ये आपण विरुद्धार्थी शब्द, समानार्थी शब्द आणि स्त्रीलिंग पुल्लिंग यावरचे महत्त्वाचे प्रश्न बघत आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर कुणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनचं बटन प्रेस करा. तर चला पहिला प्रश्न बघूया. धनुष्य या शब्दाचा समानार्थी शब्द निवडा. ठीक आहे, आता बघा, समानार्थी शब्द म्हणजे काय, तर ज्या शब्दाचा अर्थ हा सारखाच असतो, समान असतो, त्याला आपण समानार्थी शब्द म्हणतो. तर धनुष्य या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता असेल, तर कोदंड, इंद्रधनुष्य, बाण आणि दंड. काय असेल, तर ऑप्शन नंबर अ कोदंड हा धनुष्य या शब्दाला समानार्थी असलेला शब्द आहे. त्यानंतर बघा, आता बघा धनुष्यला कोणकोणते समानार्थी शब्द आहेत, तर कोदंड, चाप, धनु, कामुर्क आणि कमटा इत्यादी शब्द हे धनुष्य या शब्दाला समान असलेले शब्द आहे. दुसरं बघा, विस्तव, पावक, अग्नी, वन्नी या शब्दांना समानार्थी शब्द कोणता? बघा, तर या चारही शब्दाला समानार्थी असलेला शब्द कोणता आहे, तर ऑप्शन नंबर ब अनल. ठीक आहे, त्यानंतर बघा, उदय या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. आता आपल्याला उदय या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे. ठीक आहे, तर उदय म्हणजेच काय, तर प्रारंभ, एक प्रकारचं सुरुवात. तर त्याच्या विरुद्धार्थी काय असेल, तर अस्त, ऑप्शन नंबर क. आणि अस्तच्या समानार्थी शब्द काय असेल, तर मावळणे. ओके, त्यानंतर दुसरा बघा, चौथा प्रश्न आहे त्यानंतरचा, पुढील शब्दांपैकी रान या शब्दाचा समान अर्थ नसलेला शब्द सांगा. बघा, समान अर्थ नसलेला शब्द आपल्याला सांगायचा आहे रान या शब्दाचा काय आहे, तर ऑप्शन नंबर अ वल्लरी हे आपलं उत्तर आहे. बाकी जे तीन शब्द दिसत आहे, वन, काकण आणि विपिन, हे रान या शब्दाला समान असलेले शब्द आहेत. ठीक आहे, नेक्स्ट बघा, त्यानंतर आहे खालीलपैकी अयोग्य पर्याय निवडा. ठीक आहे, अयोग्य म्हणजे चुकीचा पर्याय आपल्याला निवडायचा आहे. तर बघा, अनल, तर बघा अनल, अनलला समानार्थी असलेला शब्द कोणता आहे? अग्न, विस्तव्य, बरोबर आहे. त्याच्यानंतर चांदणे, चांदणेला समानार्थी असलेला शब्द आहे कौमुदी, ज्योत्स्ना. त्यानंतर आहे कावळा, कावळ्याला समानार्थी असलेला शब्द आहे वायस, एकाक्ष. नंतर आहे अश्व, भुजंग, ऐ, तर हे चुकीचं आहे. अश्वला समानार्थी असलेला शब्द कोणता आहे? तर घोडा आणि तुरुंग. ठीक आहे. त्यानंतर बघा नेक्स्ट, समान अर्थाचा शब्द ओळखा. विमोचन, आता विमोचन म्हणजे काय? विमोचनला समानार्थी शब्द कोणता आहे? तर मुक्ती. कोणता आहे? मुक्ती. नेक्स्ट बघा त्यानंतर पत्नी या शब्दाचा समानार्थी शब्द नसलेला शब्द शोधा. ठीक आहे, तर पत्नी या शब्दाला समानार्थी नसलेला शब्द आपल्याला सांगायचा आहे. तर बघा कांता हा समानार्थी शब्द आहे, वामांगी हा सुद्धा समानार्थी शब्द आहे पत्नीला, गेहिनी हा सुद्धा समानार्थी शब्द आहे. म्हणजे मग आपलं उत्तर काय आहे? तर ऑप्शन नंबर ड अद्री. त्यानंतर बघा आठवा प्रश्न आहे, मन या शब्दाचा समानार्थी शब्द नसलेला पर्याय निवडा. ठीक आहे, मन या शब्दाचा समानार्थी शब्द नसलेला पर्याय आपल्याला निवडायचा आहे. तर मानस हा मन या शब्दाचा समानार्थी शब्द आहे. त्याच्यानंतर अंतःकरण सुद्धा समानार्थी शब्द आहे मन या शब्दाला, आणि चित्त म्हणजेच मन, तर आपलं उत्तर काय? तर हृदय. हृदय हा मन या शब्दाला समान नसणारा शब्द आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, शाश्वत या शब्दाचा विरुद्धार्थी असणारा शब्द निवडा. बघा शाश्वत म्हणजे काय? तर शाश्वतच्या विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? तर ऑप्शन नंबर अ अल्पकाळ. ठीक आहे, नेक्स्ट बघा त्यानंतरचा प्रश्न आहे, वात्रट या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. बघा वात्रटचा आपल्याला विरुद्धार्थी शब्द सांगायचा आहे, तर काय आहे वात्रटच्या विरुद्धार्थ काय आहे? तर सद्गुणी, म्हणजे चांगला, ज्याच्यात सगळे गुण आहे त्याला आपण काय म्हणतो? सद्गुणी. त्यानंतर बघा आता बघा काही समानार्थी शब्द आहे, अकराळ विकराळ. ठीक आहे, याच्या समानार्थी शब्द कोणता आहे? तर भेसूर, भयंकर, राक्षसी, उग्र. त्यानंतर आहे अग्नी, अग्नीच्या समानार्थी शब्द अनल, पावक, वन्नी, विस्तव, वैश्वानर. ठीक आहे, नंतर आहे अचानक, अचानकच्या समान असलेला शब्द अनपेक्षित, अकस्मात, एकाएकी. ठीक आहे, नंतर अर्जुन, अर्जुनला समानार्थी शब्द कोणकोणते आहे? पार्थ, धनंजय, फाल्गुन. नंतर अपमान, अपमानला समान असलेला शब्द, समानार्थी शब्द हयगय, अपेक्षा, दुर्लक्ष, अनादर. ठीक आहे. नंतर अनाथ, अनाथच्या समानार्थी शब्द आहे पोरका. ठीक आहे. त्याच्यानंतर अनर्थ, अनर्थ म्हणजेच काय? संकट. अनर्थला समानार्थी शब्द आहे संकट. नंतर अघटित, अघटितला समानार्थी शब्द कोणकोणते आहेत? तर विलक्षण, चमत्कारिक, असंभव, असंभाव्य. ठीक आहे. त्यानंतर बघा अभिनय, अभिनयला समान असलेला शब्द, असलेले शब्द आहे हावभाव, अंग विपक्ष, अंग विक्षेप. नंतर आहे अघोर, अघोरला समान असलेले शब्द कोणते आहे? भीतीदायक, भयंकर, वाईट. ठीक आहे. नंतर अनुक्रमणिका, यासाठी कोणकोणते समान शब्द आहे? यादी, सूची. नंतर अभिनव, यासाठी समान असलेले शब्द कोणते आहे? नवीन, नूतन, अपूर्व. ठीक आहे. अभिनव म्हणजे काय? नवीन, नूतन, अपूर्व, हे शब्द तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. अभिप्रेत महत्त्वाचे शब्द आहे. अभिप्रेतला समानार्थी असलेला शब्द कोणता आहे? अर्थ, हेतू, उद्देश. अमृतला समानार्थी असलेले शब्द आहे पियुष, सुधा, संजीवनी. नंतर अपघातला समानार्थी शब्द आहे दुर्घटना. अपराधला समानार्थी शब्द कोणता आहे? गुन्हा, दोष. नंतर अपमानला समानार्थी शब्द कोणता आहे? मानभंग. ठीक आहे. अपराधला गुन्हा, दोष आणि अपमानला मानभंग. ठीक आहे. नंतर आहे अपाय, अपाय म्हणजे काय? तर इजा. अपायला समानार्थी शब्द कोणता आहे? इजा. नंतर बघा गौरव. ठीक आहे. अभिनंदन, अभिनंदनला समानार्थी असलेला शब्द आहे गौरव. अभिमान म्हणजेच गर्व. अभिनेता, नट, हे माहीतच आहे आपल्याला. अभ्यास, अभ्यासला समानार्थी शब्द आहे सराव. ठीक आहे. नंतर आहे अरण्य, अरण्य म्हणजे जंगल, वन, काकन, विपन, जंगल. ठीक आहे. अवघड, अवघडला समानार्थी शब्द आहे कठीण, विकट, दुर्घट. नंतर अवकाश, अवकाशला समानार्थी शब्द कोणकोणते आहेत? तर अवधी, समय, वेळ, काल. ठीक आहे. नंतर अवचित, अवचितला समानार्थी शब्द आहे एकदम. काय? एकदम. अवर्षण म्हणजेच दुष्काळ, माहीत असेल आपल्याला. नंतर अविरत, सतत, अखंड. अडचण म्हणजेच काय? समस्या. हे साधे साधे जे शब्द आहेत ते आपल्याला सहज त्याचे उत्तर माहिती होतात, परंतु जे कठीण शब्द आहेत ते आपल्याला करणं जरुरी आहे. जसं बघा अश्व, अश्व म्हणजेच काय? त्याला समानार्थी शब्द कोणता आहे? घोडा, हय, तुरंग, तुरग, तुरंग, तुरंगम. ठीक आहे. हे सगळे अश्व या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. नंतर वारूला समानार्थी शब्द आहे वाजी. अहिला समानार्थी शब्द आहे स्पर्श, सॉरी सर्प, साप, भुजंग, व्याल, ततक्ष, तक्षक. काय? तक्षक. नंतर आहे अशुभ म्हणजे शुभ नाही, त्याला समानार्थी शब्द कोणकोणते आहे? वाईट, अमंगल, बरोबर आहे. नंतर असामी, इसम, व्यक्ती, माणूस. नंतर अस्त, अंतधोरण, लोप, शेवट. ठीक आहे, या पद्धतीचे समानार्थी शब्द आहेत. त्यानंतर बघा आता विरुद्धार्थी शब्द बघा. विरुद्धार्थी शब्द नित्यचं अनित्य, पूर्णांकाच्या विरुद्ध अपूर्णांक, प्रकटच्या विरुद्ध अप्रकट. ठीक आहे. नंतर प्रमाणच्या विरुद्ध अप्रमाण, प्रियच्या विरुद्ध अप्रिय, लिखितच्या विरुद्ध काय राहील? अलिखित. ठीक आहे. नंतर बघा विरुद्धार्थी शब्द आहे लौकिक, अलौकिक, रसिक, अरसिक, रुंद, अरुंद, बरोबर. नंतर वैद्यच्या विरुद्ध आहे अवैद्य, व्यवस्थितच्या विरुद्ध अव्यवस्थित. ठीक आहे. आणि नंतर शक्यच्या विरुद्ध काय? अशक्य, विरुद्धार्थी शब्द. आता नंतर बघा स्त्रीलिंग आणि पुल्लिंग शब्द. याच्यामध्ये महत्त्वाचे शब्द काढलेले आहेत, जे आपल्याला साधे साधे शब्द तर सहज माहिती आहे, परंतु जे कठीण शब्द आहेत तेच मी या ठिकाणी घेतले आहे. जसं बघा पुल्लिंग आणि स्त्रीलिंग. ठीक आहे, त्याचं पुल्लिंग काय असणार आणि स्त्रीलिंग काय असणार. जसं व्याही, व्याहीच्या पुल्लिंग, व्याही ह्या शब्द पुल्लिंग आहे तर त्याच्या स्त्रीलिंग होणार विहीन. काय होणार? विहीन. नंतर बोका, बोका म्हणजेच काय तर पुल्लिंग आहे, ते मांजराची पुल्लिंग. ठीक आहे, मांजर जे आहे त्याच्या पुल्लिंग काय होते? बोका. त्याच्या स्त्रीलिंग होणार भाटी. नंतर उंट, उंटच्या स्त्रीलिंग होणार सांडणी, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर मोर, मोराच्या स्त्रीलिंग काय होणार? लांडोर. त्यानंतर बघा रेडा, रेडाच्या स्त्रीलिंग होणार म्हैस. नंतर खोंड, खोंड हा शब्द कोणता आहे? पुल्लिंग आहे, त्याच्या स्त्रीलिंग कोणता होणार? कालवड. नंतर साधू, त्याच्या स्त्रीलिंगी काय होणार? साध्वी, साधूच्या स्त्रीलिंग साध्वी. नंतर हंस, हंसच्या स्त्रीलिंगी काय होणार? हंसी. नंतर वानरच्या स्त्रीलिंगी वानरी. बेडूकच्या स्त्रीलिंग काय होणार? बेडक. काय होणार? बेडक. बेडकी नाही होणार, बेडक होणार. आणि धोबीच्या काय होणार? धोबीन होणार. ठीक आहे, तर अशा पद्धतीचे आपण बघितले आहे महत्त्वाचे प्रश्न. उद्याच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण महत्त्वाचे प्रश्न बघूया. तर आजच्या ज्यांचा पेपर आहे त्यांच्यासाठी बेस्ट ऑफ लक. आणि कशा प्रकारचे प्रश्न आले होते नक्की कळवा कमेंट्समध्ये. ठीक आहे.